की तीन लाख तीस हजार डॉलर हे आर एस एस नावाच्या अनधिकृत टेररिस्ट ऑर्गनायझेशननी युएसए मध्ये स्क्वायर पॅटसन बॉग्स नावाच्या एका कंपनीला दिले होते लॉबिंगसाठी आणि युएसए मधली निर्णय प्रक्रिया बदलण्यासाठी. आणि दुसऱ्याच बाजूला याच आर एस एसनी दिल्लीमध्ये एकशे पन्नास कोटीचं केशव कुंज नावाचं ऑफिस उभं केलं, हे आपण समजून घ्या. आता मला एक प्रश्न सांगा की जी संघटना जिची कोणती रजिस्ट्रेशन नाहीये, ज्याची कोणती नोंदणी नाहीये आणि जी भारताचं संविधान मानत नाही, ही संघटना तीन लाख तीस हजार डॉलर युएसए ला कसे पाठवते? ही संघटना एकशे पन्नास कोटीचं ऑफिस दिल्लीमध्ये कसं बांधते? आणि जर इकडच्या सरकारकडे त्याची उत्तरं नसतील, जर इकडच्या इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडे त्याची उत्तरं नसतील, तर ही एक धोक्याची घंटा ही आपण सर्वांनी समजून घेतली पाहिजे. आणि हीच धोक्याची घंटा वंचित बहुजन आघाडीने ओळखली होती, म्हणून भारताच्या इतिहासामध्ये आर एस एसच्या कार्यालयावरती पहिला मोर्चा जर कोणी काढला असेल तर तो फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडीने काढला होता. आणि हा मोर्चा काढताना आम्ही आर एस एस ला तीन गिफ्ट देणार होतो. पहिलं गिफ्ट होतं भारताचा ध्वज, आपला तिरंगा. आणि आमचं हे म्हणणं होतं, तुम्ही तिरंगा मानत नाही, आम्ही तुम्हाला तिरंगा गिफ्ट करतो आणि तुम्ही तुमच्या कार्यालयावरती तिरंगा लावणं सुरू करा. दुसरं आमचं गिफ्ट होतं भारताचं संविधान. आणि आमचं हे म्हणणं होतं की तुम्ही भारताचं संविधान मानत नाही, आम्ही आमच्या वतीने तुम्हाला एक संविधानाची प्रत देतो, तुम्ही ते संविधान वाचा, समजा आणि संविधानाच्या हिशोबाने चलत राहा. हा आमचा दुसरा त्यांना गिफ्ट होता. आणि नोंदणी नसलेल्या ह्या संघटनेला आमचं तिसरं गिफ्ट होतं पब्लिक रजिस्ट्रेशन ऍक्ट. हे सांगण्यासाठी की तुमची नोंदणी नाही झाली आहे, हे महाराष्ट्र राज्याचं पब्लिक रजिस्ट्रेशन ऍक्टची कॉपी आहे, ही वाचा, ही समजून घ्या आणि तुम्हाला ह्या पब्लिक रजिस्ट्रेशन ऍक्ट खाली स्वतःला रजिस्टर करून घ्या. पण आर एस एसचा एकही माणूस आला नाही आणि आर एस एसच्या कोणत्याही माणसाने हे गिफ्ट स्वीकारलं नाही. आणि त्याच्यावरनं आम्हाला हे साफ झालं की आर एस एस नोंदणी करायला नकार देते, आर एस एस तिरंगा लावायला नाही देते आणि आर एस एस संविधान वाचायला आणि संविधान मानायला नकार देते. आणि जे संघटना या देशामध्ये संविधान मानत नाहीत, स्वतःला रजिस्ट्रेशन करत नाहीत आणि स्वतःला तिरंगा फडकवण्याची हिंमत करत नाहीत, त्याला आम्ही दहशतवादी आणि टेररिस्ट ऑर्गनायझेशनच म्हणणार.